बाजारातून आवळे आणले की ते काही दिवसांतच खराब व्हायला लागतात. जर या आवळ्यांचा स्वाद तुम्हाला वर्षभर घ्यायचा असेल तर अशा मिठाच्या पाण्यातले आवळे एकदा बनवून ठेवलेत तर वर्षभर तुम्ही ह्याचा स्वाद घेऊ शकता. डेली एक जरी आवळा खाल्लात तरीसुद्धा आपल्या शरीराला व्हिटॅमिन 'C' मिळतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचसोबत केसांसंबंधी समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते. तोंडाला चव नसेल तर हा आवळा तुम्ही एक खाऊ शकता किंवा दररोज एक एक आवळा खाल्लात तरीही चालेल. हिवाळा सुरू आहे आणि आवळ्याचं सीझन असल्यामुळे बाजारात सर्वत्र आवळे पाहायला मिळत आहेत, तर पटापट हे आवळे घेऊन या आणि मिठातल्या पाण्यातले आवळे पटकन बनवा आणि वर्षभर याचा स्वाद घ्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मिठाच्या पाण्यातले आवळे बनवण्यासाठी मी अर्धा किलो प्रमाणात आवळे घेतलेले आहेत. त्यानुसार इथे पातेल्यामध्ये पाणी घालूया. तर एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी अर्धा किलो आवळ्यांसाठी 5 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यातच आपण 1 चमचा हळदी पावडर घालूया आणि 2 चमचे मीठ घालायचं आहे. हे योग्य प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त घालायचं नाहीये. 1 चमचा हळद म्हणजे साधारण 1 छोटा चमचा हळद इथे घातलेली आहे. आता हळद आणि मीठ एकदा थोडं मिक्स करून घेऊया आणि हे पातेलं आपण गॅसवर ठेवून देऊया. सुरुवातीला गॅस मोठी ठेवून आधी एक मोठी उकळी काढून घ्यायची, त्यानंतर मीडियम गॅसवर हे पाणी तोपर्यंत उकळवायचं आहे जोपर्यंत आपण 5 ग्लास पाणी जे घातलेलं आहे त्याचं अर्ध पाणी आटून तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे उकळवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हळूहळू ह्या पाण्याचा रंग एकदम लाल भडक होईल, कारण हळद पाण्यामध्ये उकळवल्यानंतर त्याचा रंग बदलतो. लाल रंग आपल्याला काही वेळापुरताच दिसतो, काही तासानंतर ह्याचा रंग पुन्हा पिवळा दिसायला लागतो. तर इथे मी पाहू शकता अर्ध पाणी आटवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायची आणि हे कोमट करून घ्यायचं. कोमट म्हणजे एकदमही कोमट नाही करायचं की त्याचा हलका पण चटका लागणार नाही. हलकंसं गरम हवंय, खूप जास्त गरम पण नसायला हवंय, कोमट असं करून घ्यायचंय. उकळवलेलं पाणी थोडं थंड होतंय तोपर्यंत आपण हे आवळे स्वच्छ पुसून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणात स्वच्छ आवळे घेतलेले आहेत. आवळे एकदम ताजे असले पाहिजेत, त्याच्यावर कोणताही डाग असायला नको. डाग म्हणजेच जेव्हा आवळे झाडावरून खाली पडतात किंवा आपटतात तेव्हा त्याच्यावर काळे डाग उठतात आणि त्यामुळे आवळे पटकन खराब होतात. तसे आवळे जर तुम्ही घेतले तर ते पाण्यामध्येच काही दिवसांनी खराब व्हायला लागतील, त्यामुळे अजिबात तसे आवळे घ्यायचे नाहीयेत. आवळे 2-3 पाण्यामध्ये एकदम स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. जराही ते ओलसर असले तर ते खराब होऊ शकतात, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जराही असायला नको. आता इथे मी काचेची एक स्वच्छ बरणी घेतलेली आहे, स्वच्छ पुसून एकदम कोरडी करून घेतलेली आहे, त्याच्यात अजिबात पाण्याचं प्रमाण नाहीये. सगळे आवळे कोरडे केलेले आपण या बरणीमध्ये घालूया.
इथे पाणीसुद्धा आपलं कोमट झालेलं आहे. गरमसुद्धा जास्त ठेवायचं नाही आहे आणि खूप जास्त पण कोमट करायचं नाही आहे. आता हे पाणी आपल्याला आवळ्यामध्ये या बरणीत घालायचं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा पहा एकदम परफेक्ट आहे, म्हणजे आवळे पूर्ण ह्या पाण्यामध्ये बुडाले पाहिजेत इतकं पाणी असायला हवं आहे. पाण्याचं प्रमाण कमी होता कामा नये. आता आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि साधारण 15 दिवसासाठी ही बरणी अशीच ठेवून द्यायची एका स्वच्छ आणि कोरड्या जागेवर. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, 15 दिवसांमध्ये रोज तुम्हाला दिवसातून एकदा तरी हे आवळे जे आहेत ते बरणीचं झाकण उघडून ढवळून घ्यायचे आहेत एकदा, कारण हळद खाली बसते, त्यामुळे असं 15 दिवस तुम्हाला रोज करायचं आहे. तर हे पहा, 15 दिवसानंतर पाहू शकता तुम्ही मस्त हे आवळे मुरलेले आहेत मिठाच्या पाण्यामध्ये आणि तुम्ही त्याचा रंगसुद्धा पाहू शकता, एकदम लाल भडक होता. आता त्याचा रंग जो आहे पुन्हा पिवळा झालेला आहे. एक एक आवळ्यामध्ये हळद मीठ छान मुरलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे आवळ्याची चव जी आहे ती एकदम तुरट असते, त्यामुळे जास्त खाल्लं जात नाही. पण अशा पद्धतीने हळद मिठामध्ये हे आवळे मुरवून घेतले की त्याची तुरट चव असते ती निघून जाते आणि आवळा खावासा वाटतो. एक आवळा मी इथे कापून सुद्धा घेतलेला आहे, पाहू शकता आतपर्यंत हळद मीठ छान मुरलेलं आहे. तोंडाला चव नसेल तर तुम्ही हा आवळा खाऊ शकता किंवा दररोज एक आवळा खा, शरीराला फायदेशीर ठरेल. आवळे जर थोडे मोठ्या आकाराचे असतील तर हे आवळे मुरायला 20 दिवसांचा कालावधी सुद्धा लागू शकतो. हे आवळे मिठाच्या पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे, वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता. जर तुमची फॅमिली मोठी असेल तर जास्त प्रमाणात तुम्ही बनवून ठेवू शकता. मिठाच्या पाण्यातल्या आवळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि पटापट बनवा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.